हुतात्मा पानसरे प्राथमिक शाळेमध्ये दिनांक तेवीस जुलै रोजी लोकशिक्षण, राजकीय जागृती, अन्यायाचा प्रतिकार या त्रिसूत्रीचा अवलंब करून इंग्रजाविरुद्ध लढा देणारे व ब्रिटिशांसमोर प्रथमच संपूर्ण स्वराज्याची मागणी करणारे स्वातंत्र्य सेनानी लोकमान्य टिळक यांची जयंती साजरी. हुतात्मा गोविंदराव पानसरे शाळेमध्ये दिनांक तेवीस जुलै रोजी मंगळवार रोजी सकाळी शाळेमध्ये लोकमान्य बाळ गंगाधर टिळक यांची जयंती साजरी करण्यात आली. कार्यक्रमाची सुरुवात हुतात्मा गोविंदरावजी पानसरे यांच्या पुतळ्यास पुष्पहार व वंदन करून सुरुवात करण्यात आली. याप्रसंगी शाळेचे मुख्याध्यापक महादंपा मठपती यांनी आपल्या मनोगतातून लोकमान्य टिळक यांच्या जीवनचरित्र्यावर प्रकाश टाकत मनोगत व्यक्त केले. यावेळी वेद न्यूज मराठीचे मुख्य संपादक सिद्धेश्वर मठपती व Garja Maharashtra twenty four न्यूजचे जिल्हा प्रतिनिधी लालाजी इमनेलू यांची उपस्थिती होती. शाळेतील सर्व शिक्षक कर्मचाऱ्यांच्या वतीनं लोकमान्य बाळ गंगाधर टिळक यांच्या प्रतिमेस मुख्याध्यापक साहेबांनी पुष्पहार अर्पण करण्यात आले. याप्रसंगी शाळेतील शिक्षिका लक्ष्मीकांता बिंगेवार, सविता नोरलावार, शाहू सुनीता, प्रणिता प्यादेकर, अश्विनी रामोड, गंगाधर पालकृतवार, राठोड रवींद्र, विठ्ठल नरवाडे, विठ्ठल हिंगमिरे सर, शिंदे सर, विनय बारदवार, राजू सिदुलवार, पांडुरंग दारमोड, अंगणवाडीच्या ताई राठोड मॅडम, गुब्बी मॅडम, शाळेतील सर्व शिक्षक, वृंद कर्मचारी, सेवक उपस्थित होते. Garja Maharashtra twenty four news करिता लालाजी इमेनेलू, नांदेड.
ताज्या घडामोडी आणि बातम्या जाणून घेण्यासाठी Garja Maharashtra twenty four news या आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका, जेणेकरून आपला व्हिडिओ आल्याची ताजी खबर तुम्हाला ताबडतोब मिळेल.